राज्याचे उपमुख्यमंत्री तथा राष्ट्रवादीचे नेते नामदार अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त आज खामगाव येथे तालुका व शहर राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने सामान्य रुग्णालयातील रुग्ण व त्यांच्या नातेवाईकांना अन्नदान करण्यात आले. आज बावीस जुलैपासून एक आठवडाभर संपूर्ण तालुक्यात व शहरी भागात विविध उपक्रम राबविण्यात येणार असल्याची माहिती यावेळी तालुका अध्यक्ष अंबादास पाटील यांनी खबरे शामतकशी बोलताना दिली. खामगाव येथील सामान्य रुग्णालयात आयोजित कार्यक्रमादरम्यान जिल्हा सरचिटणीस अजय धनोकार, विजय कुकरेजा, दिलीप पाटील, विजय चोपडे, अशोक बहुरूपी, तालुका अध्यक्ष अंबादास पाटील, शहर अध्यक्ष प्रशांत धोटे, शहर उपाध्यक्ष राजेश वराडे, दामोदर ताटे, गोकर्ण पाटील, शौकतभाई, गजानन टिकार, भगवान लाहुळकर, संतोष बोचरे आदी पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. आजचा
म- महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री, पक्षाचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय अजितदादा पवारसाहेब यांच्या वाढदिवसानिमित्त लायन्स क्लब खामगाव सामान्य रुग्णालय येथे अन्नदान कार्यक्रम आयोजित केलेला आहे. सर्व रुग्ण रुग्णांच्या नातेवाईकांना अन्नदान कार्यक्रम दादांच्या वाढदिवसानिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस तालुका व शहर यांच्या वतीने करण्यात आलेला आहे.
अजून काय उपक्रम राबवणार आहे आपण?
हो, अजितदादांच्या वाढदिवसानिमित्त आठवडाभर आज बावीसपासून अठ्ठावीसपर्यंत तालुक्यात शहरात सामाजिक उपक्रम, त्यामध्ये प्रामुख्याने रक्तदान शिबिर, आरोग्य शिबिर, महिलांचे दुर्धर आजार तपासणी, डोळ्यांचे तपासणी, ऑपरेशन करून देण्याची सुविधा, वृक्षारोपण कार्यक्रम, वारकऱ्यांची सत्कार सन्मान करून अशा विविध प्रकारचे कार्यक्रम राबवण्यात येणार आहेत.
बावीस जुलै ते अठ्ठावीस जुलैपर्यंत वृक्षारोपण, आरोग्य शिबिर आदींच्या माध्यमातून राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचा वाढदिवस साजरा करण्यात येणार असल्याची माहिती राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष अंबादास पाटील यांनी साम दैनिक खबरे शामतकशी बोलताना दिली. अशोक जसवानी, साम दैनिक khabre shyamtak, खामगाव. आज बावीस जुलै रोजी खामगाव शहर व राष्ट्र तालुका राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने सामान्य रुग्णालयातील सुमारे पाचशे रुग्ण व त्यांच्या नातेवाईकांना अन्नदान करण्यात आले.